सांगा दादा, या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय?
मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय?
पाऊस पडेना धान्य पिकेना, पाऊस पडेना धान्य पिकेना, आता काय धडकत नाही. मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय?
मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय?
महाभारत पाहिलं आम्ही, कौरव पांडव पाहिलं आम्ही, भरत रामाचा पाहिला मी, आज देता का भावाची हमी? भरत रामाचा पाहिला मी, आज देता का भावाची हमी? करता त्रेता द्वापार गेलं, करता त्रेता द्वापार गेलं, कलीत खलीबली हाय. मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय?
मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय?
देवांचं युग गेलं आणि देवावरती विजय मिळवणाऱ्या राक्षसांचं युग चालू झालं. पण आज देखील राक्षस आणि देव आहेत. तुम्ही आम्ही राक्षसच आहोत, तुम्ही आम्ही देवच आहोत. चांगल्या मार्गाने वागणारा माणूस म्हणजे देव आणि वाईट मार्गाने चालणारा म्हणजे राक्षस. वाईट विचार परिधान करणारा म्हणजे राक्षस आणि सुसंस्कृत वागणारा माणूस म्हणजे माणूस. आणि काय झालं? दैत्य नेकीचा वारसा चालू, दैत्य नेकीचा वारसा चालू, पळवा पळवी आजही चालू, पळवा पळवी आजही चालू, बाप लेकीचा भोग चालू, दीर भावजाईचं प्रेम चालू, बाप लेकीचा भोग चालू, दीर भावजाईचं प्रेम चालू, बहीण भावाचं राजरोस चाले, बहीण भावाचे राजरोस चाले.
चालू आहे कुत्र घाय. मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? काय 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 काय?
मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय?
पहा किती विषय खोल आहे. आमच्याकडनं काहीतरी घेण्यासारखं आहे. याच्यातला एक रसिक जरी सुधारला तर आम्ही महाराष्ट्रभर कार्यक्रम करतो, याचं यश तरी आम्हाला आहे. आपण सर्वजण युट्यूबला आमचा कार्यक्रम पाहताय आणि युट्यूबला नुसतं गाणी बघू नका, वगनाट्य पहा. वगनाट्य देखील आहेत आमची, आम्ही गाणी देखील असे म्हणतो समाज प्रबोधनकार. आता खरं बोलून काम होत नाही. राजकारण पहा, मग राजकारणाचं मला बोलायचं नाही आणि तो आमचा पेशा नाही, पण सर्वसामान्यांचं जीवन कसं आहे? छत्रपती शिवाजी राजांच्या काळातला एक दाखला देतो, जास्त बोलत नाही मी. छत्रपती शिवाजी राजांचा जन्म कधी झाला तरुण लोकांना आता माहीत नसेल, मृत्यू कधी झाला हे माहीत नसेल. शिवाजी राजे म्हणजे किती त्यांचं आयुष्य होतं हेही त्यांना माहीत नसेल. मग तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांचा विषय आम्हाला काय घेणं देणं नाही, कारण आम्ही तमाशा करतोय. सोळाशे तीस साली शिवाजी राजांचा जन्म झाला आणि सोळाशे ऐंशी त्यांचा मृत्यू झाला. पन्नास वर्ष त्यांचं आयुष्य. एखादं घर जर प्रगतीच्या पथावर जात असेल तर त्या घरातला माणूस, करता माणूस पन्नासाव्या वर्षी संपतो. नीतीचा घात आहे हा. आणि शिवाजी राजांना जर जास्त आयुष्य असतं तर असला महाराष्ट्रात तर राहिला नसता. करता पुरुषच निघून गेला. आणि त्यांच्या काळात महाराष्ट्राची राजधानी रायगड बांधायचं काम चालू झालं. रायगड बांधायचं काम झालं पण पैसे नाही. त्यावेळी अनेक शत्रूंनी महाराष्ट्र लुटला, पैसा तर जवळ नाही. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावायचा नाही कुणी, अशी शिवरायांची ताकीद होती. मग चोरी कोण करेल, पैसा नाही. मग एका किल्लेदाराला, एका सरदाराला शिवाजी राजांनी बोलावून घेतलं. त्या सरदाराचं नाव आहे इंदुलकर. इंदुलकर इकडे या. म्हणजे काय महाराज, काय नाही, राजवा आपल्याला राजधानी बांधायची आहे रायगड, पैसा तर जवळ नाही, काय करायचं आहे? ठीक आहे म्हणले, तुम्ही जा स्वारीला. कर्नाटकाच्या स्वारीवर गेले राजे. आणि कर्नाटकाच्या स्वारीवर गेल्यानंतर या सरदारानं काम थांबवलं नाही बरं का. स्वतःचं घरदार विकलं, स्वतःची जमीन विकली आणि रायगडचं काम चालू केलं. पैसा किती पुरणार आहे? आणि त्यावेळेस पैसा संपला. शिवाजीराजे स्वारीवरून माघारी आले. पाहताय तर काम थांबलंय. इंदुरकर का काम थांबलं? महाराज पैसेच नाहीत. ठीक आहे, पैसे नाहीत का? सावकाराकडे गेले आणि सावकारांच्या जवळ सांगितलं मला कर्ज पाहिजे. सावकार म्हटले, महाराज तुम्ही कर्ज घेताय, काय त्याला तारण आहे? तारण काय? म्हणजे तारण आता काय द्यायचं? घोडे हत्ती कोण सांभाळायचं त्याला? तुमच्याकडून काय सोनं चांदी काय असेल ते द्या. तेही नाही म्हणे. मग काय घेता? सर्वांनी लक्षात घेण्यासारखं उदाहरण आहे. वचनाची माणसं बांधील होती. आज हातभर कागद जरी लिहून घातला माणूस खरं बोलत नाही. त्यावेळेस शिवाजी राजांनी एक गवताची काडी घेतली आणि गवताची काडी त्या सावकाराला दिली. याच्यावर म्हणले कर्ज द्या. अहो म्हणले गवताची काडी, हा हा गाईचा चारा आहे. जोपर्यंत तुमचा मी व्याज आणि पैसे देत नाही तोपर्यंत गवताची काडी तुमच्या पैसे माझी गहाण राहील. हे माझ्या राज्याचं एक धन आहे. आणि ते व्याज घेऊन पैसे घेऊन राजांनी गड बांधला. कर्ज फेडताना, कर्ज फेडलं देताना शिवाजीराजे म्हणले तेवढी गवताची काडी द्या माघारी, माझ्या गाईचा चारा येतो. असं खरं बोललो. खरं बोलून होईना काम, खरं बोलून होईना काम, बगल चुरी मुखात राम, बगल चुरी मुखात राम, बायको फिरती चारी धाम, नवरा झालाय घरचा गोलाम. बायको फिरती चारी धाम, नवरा फिरतोय फक्त गोलाम. म्हणे आता मर अवघड जागी, म्हणे आता मर अवघड जागी, दुखणं तिड्याच हाय. मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय?
या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय?
पाऊस पडना धान्य पिकेना, पाऊस पडना धान्य पिकेना, आता काय धडगत नाय. मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? रसिकांनो, शांत.